सध्या महिलांवर आधारित बरेच चित्रपट आहेत, पण 23 वर्षापूर्वी आलेला तो चित्रपट महिलांच्या मनावर आजही राज्य. तो चित्रपट म्हणजे 1991 साली आलेला माहेरची. या सिनेमाने थिएटर दणाणून सोडले होते. अलका कुबल यांची मुख्य भूमिका असलेला या सिनेमाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं होतं. आजही अनेक चाहते या सिनेमाच्या प्रेमात आहेत. तसंच सिनेमात अलका यांचं अभिनय पाहून थिएटरमध्येच कित्येक प्रेक्षकांचे डोळे पाणवायचे. कधीही सिनेमा न पाहिलेल्या अनेक महिला आपल्या बाळाला कडेवर घेऊन सिनेमागृहाबाहेर हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी करत होत्या. त्या लोकप्रिय सिनेमाने तेव्हा किती कमाई केली असेल असा प्रश्न आपसुकच पडतो. हा सिनेमा 25 लाखाच्या बजेटमध्ये बनला होता, तर Maherchi Sadi सिनेमाने त्या काळी तब्बल 12 कोटीचा व्यवसाय केला होता. होय, 90च्या शतकात या सिनेमाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. तसंच alkakubal यांना वेगळी ओळखही मिळवून दिली होती. Alka Kubal, विक्रम गोखले, उषा नाडकर्णी, अजिंक्य देव, रमेश भाटकर यांची मुख्य भूमिका असलेल्या Maherchi Sadi सिनेमा प्रेक्षकांना थिएटरमध्ये खेचून आणण्यात यशस्वी ठरला होता. तेव्हा सिनेमाचं तिकीटही आजच्या तुलनेत काही पटीने कमी होते. सिनेमाचे तिकीट दर केवळ 4 रुपये इतका होता. Maherchi Sadi प्रभात टॉकीजमध्ये तब्बल 2 वर्ष चालला होता. पण तुम्हाला माहित आहे का, Maherchi Sadi या सिनेमाला अलका कुबल यांनी नकार दिला होता. हे ऐकून त्यांच्या अनेक चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण हे खरं आहे आणि याबद्दलचा खुलासा स्वतः अलका यांनी एका मुलाखतीमध्ये केलाय. मुलाखतीत अलका कुबल म्हणाल्या, विजय कोंडकेचं बजेट एवढं कमी होतं की मी नाही म्हणून निघाली. म्हणजे त्या सिनेमाला नाही सांगून मी बाहेर पडले. मला एवढ्या म्हणजे 1/4 पैसे एवढे का काम करायचं असं झालं आणि मला पितांबर काळेंनी बाहेर थांबवलं. मला म्हणाले, नाही अलका, तू हा सिनेमा कर, माझ्यासाठी कर. तू हा विचार करू नकोस की इथे पैसे कमी मिळतात, पण मी हे सांगतो की या सिनेमाने तुझं आयुष्य बदलेल, हा टर्निंग पॉइंट ठरेल. आणि झालंही तसंच. या सिनेमाने अलका यांच्या आयुष्याला कलाटणी दिली. त्यांना महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात या सिनेमाने पोहोचवलं. तर तुम्ही Maherchi Sadi हा सिनेमा किती वेळा पाहिला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.